मान्सून संदर्भात सर्वात मोठी बातमी बघा. मान्सूनच्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा जिल्ह्यासह विभागात पावसाला सुरुवात झाली आहे. त्यामुळे भाज्यांचे नुकसान झाले असून तोडणीही थांबली आहे. त्यामुळे मार्केट यार्डातील घाऊक बाजारात फळभाज्यांची आवक घटली आहे. दुसरीकडे ग्राहकांकडून भाज्यांना मागणी वाढली असल्याने बहुतांश प्रकारच्या भाज्यांच्या भावाने शंभरी ओलांडली आहे. भाज्यांच्या भावाला 20 ते 30 टक्क्यांनी वाढ झाल्याची माहिती ज्येष्ठ आडतदार विलास भुजबळ यांनी दिली. तर बघा, मार्केट यार्डातील भाजीपाला विभागात इतर वेळी राज्य आणि परराज्यातून दररोज 90 ते 100 ट्रक भाज्यांची आवक होते. मात्र सध्या ही आवक 10 ते 20 ट्रकनी कमी झाली आहे. भाज्यांची आवक कमी आहेच, शिवाय भिजलेल्या आणि दर्जाहीन मालाचे प्रमाणही लक्षणीय. तर बघा, ही सर्वात मोठी बातमी होती भाज्यांसंदर्भात. ओके.